ज्या गावातल्या प्रत्येक घराने देशासाठी जवान दिले त्या चौकुळ गावाला सरकारने मूलभूत सुविधाही दिलेल्या नाहीत. पुलावरून पाणी गेल्याने इथली वाहतूक आणि परिणामी जनजीवन ठप्प होते. बुधवारी तर शासकीय अधिकाऱ्यांनाही पावसामुळे पंचायत समिती मीटिंगला पोहोचता आले नाही. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
देशासाठी आपलं बलिदान देणाऱ्या सैनिकांचं गाव म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चौकुळ या गावाची ओळख आहे. इथल्या प्रत्येक घरानं या देशासाठी जवान दिले आहेत. इथल्या जवानांनीही आपलं रक्त सांडलंय. या गावासाठी आपल्या सरकारने जे काही करावं तेवढं थोडंच, परंतु या गावाचं नशीबच फुटकं म्हणावं लागेल. कारण इथे साधा बारा महिने चालेल असा रस्ताही प्रशासन अजून देऊ शकलं नाही. अन्य सुविधांची तर साधी चर्चाही नाही. या परिसरात मुसळधार पाऊस पडतो, रस्ते पाण्याखाली जातात, पूल पाण्याखाली जातात आणि इथलं जनजीवन ठप्प होतं. मागण्या निवेदने देऊन झाली, विनवण्या करून झाल्या, परंतु सरकारला अजूनही जाग आली नाही. देशाच्या सीमेचं पर्यायाने आपलं रक्षण करणाऱ्या ज्या गावातल्या प्रत्येक घरानं आपला सुपुत्र दिला त्या गावातलं भीषण वास्तव अंगावर शहारे आणणारे आहे. अचानक पावसाचा जोर वाढतो आणि नदीतून वाहणाऱ्या पाण्याचाही. अशा परिस्थितीत इथले ग्रामस्थ, विद्यार्थी यांना काय यातना सोसाव्या लागतात हे प्रशासनासमोर, लोकप्रतिनिधींसमोर आणण्यासाठी गेल्या वर्षी सिंधुदुर्ग लाईव्हने खास ग्राउंड रिपोर्ट केला होता.
फक्त आम्हाला ग्रामस्थांना आश्वासन देतात आणि असे आम्हाला हाल काढावे लागतात. आमची जनावरं पण इथं ती डोळ्याडेकच बघितल्यानी इथून वाहून गेलेली होती, पण त्यांनी काही कोणी शासनाने केलेलं नाही आहे. फक्त आश्वासन देतात आणि कित्येक जणांची शेती ह्या पाण्यामुळे आमची शेतींची नुकसान होते.
रस्त्याकडेला कोसळणारे धबधबे आणि दुसऱ्या बाजूला धुक्यात हरवलेली खोल दरी अशा वातावरणात आंबोलीतल्या वर्षा पर्यटनाचा दरवर्षी आस्वाद घेतला जातो. जिथं पावसाळ्यात शेकडो मद्यधुंद युवक पावसात धिंगाणा घालत असतात, राडा करत असतात, तिथूनच अवघ्या आठ ते दहा किलोमीटरवर असणारे हे चौकुळ गाव, जिथल्या घरातला प्रत्येक युवक देशाच्या रक्षणासाठी धावून जातो. या गावाची जवळजवळ तीन पिढ्यांची अभिमानास्पद परंपरा, देशासाठी मोठा त्याग करणारे हे गाव. सरकारनं इथं किमान मूलभूत सुविधा तरी द्याव्यात अशी अपेक्षा असणं साहजिकच आहे. पण इथं आल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की बारा महिने चालेल असा रस्ताही या गावाला नाही. पावसाळ्यात सतत जोरदार पाऊस पडतो, रस्ते पाण्याखाली जातात आणि पूलही पाण्याखाली जातात. चौकुळ आणि आंबोलीला जोडणाऱ्या पापडी नदीवरील पुलाजवळ मुसळधार पावसाने नदीच्या पाण्याची पातळी सारखी वाढत असते. नदीवरील पूल तर केव्हाच पाण्याखाली जातो. जेव्हा एखादा जवान शहीद होतो तेव्हा मंत्री मोठमोठाली भाषणे करतात, लोकप्रतिनिधी पुतना मावशीचे प्रेम दाखवून मोठमोठ्याने गळे काढतात. मात्र इथल्या ग्रामस्थांना काय हाल अपेष्टा सोसावे लागतात याकडे कोणाचेच लक्ष नाही. देशासाठी बलिदान देण्याची परंपरा असलेल्या या गावातलं हे भयान वास्तव पाहून तरी आमच्या लोकप्रतिनिधींचे डोळे उघडतील आणि ते झोपलेल्या बांधकाम विभागाला जागे करतील अशी भाबडी आशा ठेवून आहेत इथले हे निरागस ग्रामस्थ.
आतापर्यंत जवळजवळ नेमकं जवळजवळ दहाच गाई म्हशी वाहून गेल्या, पण आम्हाला त्याचा मुद्दाही मिळाला नाही, म्हणून आम्हाला नुकसान भरपाई पण शासनाने दिली नाही.
दरम्यान गेल्या वर्षीची ही परिस्थिती आजही बदललेली नाही. पुलावर आलेल्या पाण्यामुळे गेले तीन दिवस या गावाचा संपर्क तुटलेला आहे. सावंतवाडी येथून सुटलेल्या एस टी बस आजही या गावात पोहोचलेल्या नाही, तर चौकुळ गावातील रहिवाशी आंबोली किंवा सावंतवाडी येथे येऊ शकलेले नाही. त्यातच बुधवारी सावंतवाडी पंचायत समितीची मासिक सभा चौकुळ येथे होती. मात्र पुलावर पाणी आल्याने सभापती रवींद्र मडगावकर यांच्यासह प्रशासनाचे अधिकारी मासिक सभेला वेळेत पोहोचू शकले नाहीत. लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चौकुळचे हे वास्तव आज उघड्या डोळ्यांनी पाहिले. त्यामुळे आता तरी प्रशासनाला लोकप्रतिनिधींना जाग येईल का आणि पाण्याखाली गेलेला हा सैनिकांचा गाव पाण्याबाहेर येईल का, हाच खरा सवाल आहे.